नमस्कार, स्वागत आहे तुमचं Uma's kitchen चॅनलमध्ये. dosa करायचं म्हटलं तर डाळ तांदूळ हे भिजवणं आलं, पीठ हे आंबवणं आलं, ही सर्व तयारी डोळ्यासमोर येते. dosa बनवायचं म्हटलं तर या पद्धतीने तुम्ही बनवला तर एवढा वेळ अजिबात लागणार नाही. अगदी पटकन 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते. ही जर रेसिपी तुम्ही पाहून जर बनवलात तर पुन्हा पुन्हा रोज नाश्त्याला हीच रेसिपी तुम्ही बनवाल. विशेष म्हणजे चुरमुऱ्यांपासून हा dosa आपण बनवणार आहोत आणि या डोशासोबत खाणारी चविष्ट अशी चटणी आपण बनवतोय. यासाठी 2 वाट्या चुरमुरे मी येथे घेतलेले आहेत. कुठल्याही प्रकारचे चुरमुरे यासाठी तुम्ही वापरू शकता. बऱ्याचदा काय होतं, चिवडा करण्यासाठी आपण चुरमुरे आणतो आणि ते जर का खूप दिवस राहिले तर मऊ पडतात. या चुरमुरेमध्ये पाणी घालून हे चुरमुरे भिजवून घ्यायचं आहे. शक्यतो मोठ्या भांड्यामध्ये चुरमुरे हे भिजायला ठेवावे. त्याचप्रमाणे 1 वाटी येथे रवा घेतलेला आहे. येथे रवा कोणत्याही साईजचा तुम्ही घेऊ शकता, लहान किंवा मोठा असेल. उपमा करण्यासाठी आपण जो रवा वापरतो बारीक रवा मी येथे घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठा रवा असेल तरी पण चालेल, कारण की आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचं आहे. आता 1 वाटी रव्यामध्ये छोटी 1 वाटी मी दही येथे टाकून घेते. रव्यामध्ये सुद्धा पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही हे चांगले येथे फेटून घ्यायचं आहे रव्यामध्ये. दही आणि रवा येथे चांगला असा मी फेटून घेतलेला आहे. आता हे आपल्याला किमान 10 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. हे 10 मिनिटं भिजतंय तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊ. चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी येथे खोबरे अर्धी वाटी घेतलेले आहे. 4 हिरव्या मिरच्या मधून कट करून येथे मी टाकून घेतले. थोडीशी फ्रेश कोथिंबीर, 2 चम्मच दही, अर्धा चम्मच मीठ. मीठ हे चवीनुसार घालून घ्यावे. चण्याची डाळ अर्धी वाटी येथे मी टाकली. आता हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. शक्य होईल तितकं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून मी येथे हे बारीक करून घेतले. म्हणजे 2 चम्मच येथे मी पाणी टाकून बारीक केले.
या चटणीवरून आपण तडका देऊया. गॅसवर छोट्या पॅनमध्ये मी 2 ते 3 चम्मच तेल हे टाकून घेतले. त्यामध्ये मोहरी 1 चम्मच टाकले. मोहरी ही तेलामध्ये छान तडतडली तर त्यामध्ये 1 चम्मच येथे मी जिरे हे टाकून घेते. जिरेही छान असे तेलामध्ये फुलले तर त्यामध्ये 8 ते 10 कढीपत्ताचे पाने टाकून गॅस मी लगेच बंद करते आणि हे सर्व फोडणी या चटणीवर टाकून घेते. ही फोडणी चटणीवर टाकल्याने चटणी ही खूप स्वादिष्ट लागते. तुम्ही जरूर करून पहा. अशी ही चटणी तुम्ही नक्की करून पहा. आता आपण हे चटणी साईडला ठेवून डोसे हे बनवायला घेऊयात. चटणी होईपर्यंत आपले चुरमुरे देखील येथे छान असे भिजलेले आहेत. आता ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे चुरमुरे टाकून घेते. त्यातली सर्व पाणी मी साईडला काढून घेतले आणि फक्त चुरमुरे येथे मी टाकून घेतले. आता हा भिजलेला रवा देखील आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि चुरमुऱ्यांसोबत आपल्याला बारीक असं करून घ्यायचे. यामध्ये रवा टाकल्याने हे मिश्रण बारीक असं वाटता येतं. वाटताना यामध्ये मी पाणी अजिबात हे घालत नाही, मी असंच बारीक करून घेते. पाणी न घालता या प्रकारे आपण वाटून घेतलेले आहे डोस्याचे पीठ. शक्य होईल तितकं मी येथे हे बारीक करून घेतलेले आहे. आता यामध्ये ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे पीठ हे वाटून घेतलेले त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये येथे मी 1 कप हे पाणी टाकते. असं फिरवून यामध्ये मी पूर्ण हे टाकून घेते. डोस्याच्या पिठाच्या मानानं हे पीठ एकदम परफेक्ट आहे. हे बघा, इतपत असं मी सैलसर ठेवलं आहे. या पिठामध्ये अर्धा चम्मच खाण्याचा सोडा इथे घातलेला आहे, तेही चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि आपण लगेचच डोसे हे बनवायला सुरुवात करूया. पॅनवर एकही थेंब न टाकता या प्रकारे डोस्याचे बॅटर मी एक पळी येथे टाकून घेतले आणि या पद्धतीने मी सर्वत्र फिरवून घेते आहे. डोसा तव्यावर सोडताना गॅसची फ्लेम कमी हवी. तेलाचा एकही थेंब न टाकता अशा प्रकारे डोसा हा बनवून तयार झालेला आहे आणि अलगद हा डोसा निघतो आहे. अजून एक डोसा बनवून दाखवते. हे असे सहज डोसे बनवून तयार होतात.
यामध्ये सोडा टाकल्यामुळे या डोशाला अशी जाळी पडती. हा dosa बनवण्यासाठी मी टिप्स पुन्हा एकदा सांगते. हा dosa बनवताना जमेल तितकं पीठ हे बारीक वाटून घ्यायचं. अर्धा चम्मच खाण्याचा सोडा येथे मी घातला. dosa सोडताना तवा खूप तापलेला नको आणि मध्यम आचेवर याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे डोसे जे आहेत ते कडक होत नाहीत आणि अवघ्या 10 ते 15 मिनिटात हे डोसे हे बनवून तयार होतात. चुरमुऱ्यांच्या असल्यामुळे ते मऊ आणि लुसलुशीत राहतात. दाखवलेल्या प्रमाणामध्ये 7 ते 8 डोसे हे बनवून तयार होतात. हे डोसे खाण्याची मजा तेव्हाच येईल याच्यासोबत छान मस्त झणझणीत चटणी असेल
आणि याच्यासोबत ही चटणी अवश्य करा. आणि हा dosa बनवून झाल्यानंतर ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ हा पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.